पोहे बनवताना ते खूप जास्त कडक होतात किंवा ते खूपच जास्त चिकट होऊन जातात, अगदी गोळा बनून जातो, असाही प्रॉब्लेम जर तुमच्यासोबत होत असेल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे जेणेकरून तुमचे पोहे मस्त सॉफ्ट आणि खुळखुळीत म्हणजे मोकळे खुळखुळीत होतील आणि चवीलाही चविष्ट लागतील. असे आज मी आपल्यासोबत कांदे बटाटे पोहेची रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात आधी एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर मोहरी तडतडली की लगेचच आपण अर्धा चमचा जिरं घालूया. आता खूप जण असे करतात, सर्वात आधी शेंगदाणे तळून घेतात आणि ते काढून मग ते शेवटी ॲड करतात. मी इथं थोडा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे, जसं पर्सनली मला आवडतात तसे मी ही पोह्यांची रेसिपी शेअर करत आहे. तर जिरे मस्त तडतडले की यामध्ये मी अगदी पिंचभर इतकं हिंग घातलेलं आहे आणि त्याबरोबर मी इथं अर्धा वाटी इतपत शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे इथं मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. काही ठिकाणी हे काढून घेतले जातात, पण मी असेच पुढची प्रोसेस फॉलो करणार आहे. आता यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घातल्या आहेत. याला मस्तपैकी तडतडून घेऊयात. कच्चेपणा यामध्ये राहायला नको, नाहीतर खाताना या खूप जास्त तिखट लागू शकतात. मिरच्या परतल्या की यामध्ये मी कांदा आणि कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता तुम्ही स्टार्टिंगच्या स्टेजवरती देखील घालू शकतात, पण तो खूप जास्त अंगावरती तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी कांद्यासोबत इथे कढीपत्ता घालत आहे. तुम्ही स्टार्टिंगच्या फेजमध्ये जरी घातला तरीही चालेल. असं कांद्यासोबत कढीपत्ता घातल्याने त्याचा फ्लेवरही तसाच येतो आणि आपला किचन ओटा देखील खराब होत नाही. फक्त एवढंच रिझन आहे. आता कांदा इथे आपल्याला अगदी हलकासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये बटाटे शिजवणार आहोत. बटाट्यांसोबत देखील आपला कांदा परतला जाईल, त्यामुळे इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा असा मीडियम साईजचा असा कापून घेतलेला आहे. तुम्ही हवं असेल तर अजून बारीक कापा, म्हणजे ते लवकर शिजले जातील आणि तुम्हाला पोहे बनवायला सोपे देखील जातील. बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण पोह्यांची तयारी करून घेऊयात. इथे मी रेग्युलर जे पोहे आपण बनवतो म्हणजे पोह्यांसाठी तोच poha घेतलेला आहे. इथे मी दोन कप पोहे घेतलेले आहे. याच्यामध्ये तीन ते चार माणसं सहज होऊन जातात. याला धुण्यासाठी पण ट्रिक आहे. याला धुताना अगदी हलक्या हाताने धुवायचं, नाहीतर ते तुटू पण शकतात. याला मी एकदा आणि दोनदा असं दोन वेळेस पाण्याने धुतलेला आहे आणि नंतर थोडंसं पाणी निथळून घेतलंय आणि कमीत कमी पाणी याच्यात ठेवून याला आपण पाच मिनिटासाठी असंच भिजत ठेवूयात. इथं पाच मिनिटं झालेली आहे. बटाटा आपलं मस्तपैकी शिजलेला आहे, बघू शकता, चेक करूयात. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून घालत आहे. टोमॅटोमुळे काय होतं, आपले जे पोहे आहे याला मॉइश्चर देण्याचं काम देखील टमाटर करतं, कारण की पोहे ज्यावेळेस आपण शिजायला टाकतो त्यावेळेस पोह्यामधलं मॉइश्चर एखाद्या वेळेस कमी झालं तर हे जे टमाटे असतात यातल्या मॉइश्चरमुळे देखील आपले जे टम पोहे आहे ते व्यवस्थित सॉफ्ट राहतात. अगदी दोन तीन मिनिटांसाठी मी याला यामध्ये परतून घेतलेला आहे आणि यामध्ये मी अगदी पाव चमचा इतपत हळदी पावडर घातलेला आहे. त्याला देखील चांगल्या प्रकारे मिक्स करून पाच मिनिटांसाठी वाफवून घेतलेला आहे. पाच मिनिटांनंतर इथं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जे भिजवलेले पोहे होते ते घालूयात. तर ह्या प्रोसेसपर्यंत पाच मिनिटं झालेले होते भिजवल्यापासून ते इथपर्यंत, म्हणजे आपण पोहे फक्त पाच मिनिटांसाठी भिजवलेले आहेत. आता लगेचच आपण यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूयात. काही ठिकाणी लिंबू किंवा साखर देखील येथे घातली जाते, पण मला लिंबू आणि साखर इथं घालायचं नाही, त्यामुळे मी इथं ते स्किप केलेलं आहे. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी एक दोन मिनिटांसाठीच मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे इथं मस्तपैकी मिक्स झालेले आहे. आता याला आपण पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. पण हे खूप वेळेस कडक होऊन जातात, तर त्यासाठी अगदी अगदी एक दोन चमचांचा असा शिंतोडा मारायचा, जेणेकरून आपले जे पोहे आहे ते अजिबातच सुकवणार नाही आणि ते कडक देखील होणार नाही. अगदी दोन ते तीन चमचे इतपत मी वरतून पाणी घातलेलं आहे आणि पाच मिनिटांसाठी याला दणदणून अशी वाफ घेतलेली आहे. आणि बघा तयार झाले आहे आपले मस्त असे चमचमीत पोहे. बघू शकता सॉफ्ट आहे, अगदी गोळा देखील झालेला नाही आणि मस्त असे झालेले आहेत. चला तर मग गरम गरम पोहे लिंबू आणि शेव सोबत मस्तपैकी सर्व करूयात. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी अशा प्रकारे बटाटा कांदे पोहे नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा.